साहेब, आता हे फ्लावरचं आम्ही ही 30-32 हजार लागवड आहे आमची, 4-5 दिवस झालेत लावून. या फ्लावर सारख्या मालाला रोज पाणी असलं तरी त्याला नाही नाही रोज पाणी पाहिजे ना त्याला, पण त्याला आम्ही पाणी सोडू शकत नाही. किती टँकरनी पाणी आणून किती सोडणार आहे सांगा ना तुम्ही आम्हाला. किती सोडून सोडून किती टँकर सोडणार आहे?
हे बघा, हे हा?
हा,
सध्या पाणी कुठून भरलं?
सध्या टँकरनी विहिरीत पाणी सोडायचं आणि विहिरीतून
टँकर चालू आहे साहेब. इथं एक जोडीदाराचं लिफ्ट आहे, त्याचं चालू आहे, त्याच्याकडून कसं तरी टँकरनी पाणी आणतोय देतोय इरी स्टॉकवर. आता पण त्यांच्या लिफ्टाचं एक जवळजवळ 1000 फूट पाईप जोडून पाणी आणलंय.
फ्लावर आहे का कोबी?
ही फ्लावर आहे,
फ्लावर फ्लावर आहे.
किती काडीची केवढ्याला एक काडी?
32,000 काडी आहे साहेब. 1 रुपयाला एक रोप आहे.
लागवड करून किती दिवस झाले?
लागवड करून आज जवळजवळ एक 5-6 दिवस झाले साहेब. त्याला जसं ऍडजस्ट होईल तसं पाणी देतोय, बरोबर जेवढी जगतील तेवढी जगाव नाही. हे पाण्या वाचूनच चालले नाही. हे दिसतंय याला पाणी नाही ना बाबा, आम्हाला हवंच आहे का बाबा? मुद्दाम आम्ही पाणी आहे म्हणून सोडित नाही असं काही आहे का?
पाहिलं का ही परिस्थिती?
तेव्हा आमची नामदार साहेबांना परत एकदा कळकळीची विनंती आहे, तुम्ही उगाच शेतकऱ्यांना वेठीस धरू नका, काय राजकारण याच्यात करू नका. 2 दिवसात आम्हाला फक्त पाणी यायची सोय करा. पाणी तुमचं नंतर येऊन आम्हाला त्याचा काही उपयोग नाही आहे. तेव्हा तुम्हाला परत एकदा हात जोडून विनंती आहे, तुम्ही राजकारण बाजूला ठेवा, श्रेय तुम्हालाच राहू द्या, फक्त आम्हाला पाणी द्या. आमची बाकी कोणत्याही प्रकारची मागणी नाही आहे. तुमची काय ती सल्लागारची मिटिंग असेल ती तुम्ही घ्या, फक्त तुम्हाला जे पाणी उद्या परवा सोडायचे ते तुम्ही आम्हाला आज उद्या सोडा, एवढीच आम्हाला विनंती आहे. आम्हाला बाकी काही म्हणणं नाही आमचं. नामदार साहेबांना अजून देखील विनंती आहे, अजून देखील वेळ गेलेली नाही आहे. ह्या आमच्या भुईमुगासारख्या या ऊसासारख्या पिकांना 2 दिवसात जर पाणी भेटलं तरी कुठंतरी वाचू शकतात, शेतकरी जगू शकतोय. अन्यथा या 10 गावांचं वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही.
कुठली कुठली 10 गावं?
नागापूर, थोरांदळे, खडकी, बराडी, जवळं, मांजरवाडी, लौकी, रांजणी, जाधववाडी, थोरांदळे ह्या अजून देखील वेळ गेली नाही.
थोरदळ खडकी.
2 दिवसात पाणी जर सोडलं तर ही गावं जगू शकतात.
साहेब,
नामदार साहेबांनी आमचा अंत आता पाहू नये झाला असं यावेळेस पाण्यासाठी जरी राजकारण तुम्ही श्रेय घ्या, आमचं कोणाचंच काय म्हणणे नाही. तुमच्या यांनी कोंबड्यांनी पाठ उजाडली तरी आम्हाला काही अडचण नाही. तुमच्या यांनी पाणी आलं आम्ही सगळं तुमचं पाय धुवून पाणी पिऊ, फक्त आम्हाला पाणी येऊ द्या, आमचं एवढंच म्हणणं आहे. आम्हाला काय त्याच्यात राजकारण करायचं नाही, आम्ही काय राजकारणी नाही आणि कोण काही सगळं शेतकरी, प्रत्येकाचा माल. मी केतन शंकर टेमगिरे, थोरांदळे. आमची एवढीच त्यांना हात जोडून विनंती, आम्ही एवढं 8-10 दिवस झाले रोज तिकडे पाण्यासाठी झगडतोय, त्यांच्या आता तरी डोळे उघडू द्या आणि आम्हाला 2 दिवसात पाणी येऊ द्या. आमची याच्या पलीकडे काही विनंती नाही.
साहेब, हे बघा
श्रेय तुम्हालाच घ्या, आम्हाला श्रेय नको त्याचं, कोणालाच नकोय. आमचे जरी हे माऊली शेठ खंडागळे आणि देवदत्त निकम साहेब जरी जात असतील तरी त्यांना श्रेय घ्यायचं नाही. फक्त पाण्यासाठी आज निकम साहेब स्वतःच्या मुलीचं लग्न सोडून का तिथं जातात ते? माऊली शेठ का कपडे काढून उड्या टाकतात? फक्त त्यांना कळवळायची ती, त्यांना जाणे, त्यांनी या मातीत कष्ट केलेले त्यांना माहिती आहे हाताशी तोंडाशी आलेला घात गेल्यावर काय होतंय ते त्यांना माहिती आहे. तिकडे त्यांना एसीत बसून माहिती नाही साहेब. हे मुद्दाम चाललंय सगळं, पण आपल्याला त्याच्याशी काय घेणं देणं नाही. आमची फक्त एकच त्यांना परत हात जोडून विनंती आहे, 2 दिवसात पाणी आलं तर हा आमचा तोंडाशी आलेला घास कुठंतरी वाचेल, नाही तर आमचं वाळवंट आहे साहेब, 100% वाळवंट आहे.
आम्ही जगू शकत नाही. प्रत्येक वेळेस साहेब हे का बरं आम्हाला काय माहिती, यांनी मीटिंग बिटिंग हे फक्त उडवाउडीची उत्तर आहे. तुम्ही आम्हाला सांगा, वळसे पाटील साहेबांनी जर सांगितलं बुवा त्यांची अडचण आहे, तुम्ही त्या 10 गावांना पाणी सोडा, पाणी येऊ शकत नाही का आम्हाला सांगा. तुम्ही मीटिंग पाहिजे घ्यायला, तुम्ही नंतर मीटिंग घ्या, काय तुम्हाला लाख भानगडी.
वळसे साहेबांचं वजन आहे तुम्हाला मान्य आहे?
100% वजन आहे साहेब. आज 35-40 वर्ष मंत्रीपद आहे, कोणाचीच गरज नाही याला मीटिंग बिटिंग.
30 वर्ष
काय तुम्ही हे उडवाउडी दिशाभूल, फक्त दिशाभूल करायचं काम आहे साहेब हे.
वळसे पाटलाचं कोण ऐकणार असं आहे का कुणी?
फक्त किती दिवस शेतकऱ्याला तुम्ही असं वेठीस धरणार, किती दिवस प्रत्येक वेळेस काय मला तुम्हाला सांगा, 6 तारखेला सोडा, तुम्ही सोडा ना आजला, 2 दिवस लवकर बंद करा. काय अडचण कोणाची?
आता 2 दिवस
कोण म्हणलंय नका सोडू तुम्हाला? मुख्यमंत्री म्हणले, कोण वरून म्हणले तुम्हाला आदेश आहे का पाणी सोडू नका म्हणून? सगळं तुमच्या तुमच्यात चाललंय साहेब. आज मीटिंग, उद्या मीटिंग, कालवा सल्लागार
कालवा सल्लागार समितीची बैठक झाल्याशिवाय
असं नाही ना साहेब. तिकडे मळगंगेला पाणी गेलं मग तिथं कोणती मीटिंग झाली?
अहो कालवाकार समितीला माहिती आहे का
मळगंगेला पाणी गेलं, मंत्र्यांचं पत्र होतं.
असं नाही साहेब, इथं हे करू शकत नाही, हे पत्र घेऊ शकतात ना.
कुठं कुठं पाणी गेलं? कुठं मंत्र्यांचं पत्र होतं?
मळगंगेला जे 2 दिवस पाणी सोडलं यात्रेला, नाही पत्र पत्र
ते निघून होतं, त्यांचं पत्र बित्र काही नव्हतं, आदेश बिदेश काहीच नव्हता,
ऐका ना साहेब, असू द्या ना, पण
लेखी पत्र लेखी पत्र आहे.
काहीच आदेश बिदेश नव्हता. त्यांनी नंतर ते करून घेतलेले, काही आदेश बिदेश नव्हता.
मी पत्र असू द्या साहेब, नंतर करून घेता येते ना. तुमची मीटिंग आहेच आहे ना उद्या, तुम्ही करून घ्या ना ऍडजस्ट. एक दिवस आधी पाणी सोडू शकता ना. आज आम्हाला तुम्ही जर आज जरी पाणी सोडलं तरी कमीत कमी 10 दिवसांनी आमच्या हिरीला बोरला पाणी पाट तिकडे आहे. आमच्या हिरीला बोरीला पाणी वाढायला कमीत कमी 10 दिवस तर पाहिजे. बरं ठीक आहे, 10 गावांना पाणी द्यायचे साहेब. आज थोरांदळ्याला आलं, जाधववाडीवाले म्हणणार आम्हाला उद्या पाहिजे. आमच्या आमच्यात पण भांडण नाही ना. तुम्ही जर लेट पाणी सोडलं अजून काय त्या पाण्याचा उपयोगच नाही ना काही.
आता मांजरवाडीला पाणी, लौकीला आलं पहिलं पाणी, लौकीकर म्हणणार आम्ही घेणार, मांजरवाडीकर आम्ही घेणार, थोरदळकर म्हणणार, खडकीकर म्हणणार. मग आमच्या का पाणी येता येता अजून 10 दिवस जाणार, 10 दिवस हे राहणार एवढं सांगा फक्त, हे राहील का सांगा एवढं? मग हे.
अहो इथं गाय आहे, याला 100 गाय आहे, याला प्यायला पाणी नाही. मालांची दिलेलं आमची गोष्ट आहे. तुम्ही 2-3 दिवस तर सोडा. अडचण कोणत्या प्रकारची तुम्हाला? कोण कोण अडवतंय का तुम्हाला?
एक दिवस लवकर सोडा.